घनदाट जंगलातून वाहणारी एक शांत पण इतिहासाने भरलेली नदी आणि भीमाशंकरच्या उच्च पर्वतरांगांमध्ये लपलेला आणि इतिहासामध्ये हरवलेला, आजही रहस्य असलेला एक किल्ला. आज आपण जाणार आहोत एक अशा ठिकाणावर जिथे निसर्ग, अध्यात्म आणि इतिहास याचं एक अनोखं मिश्रण आहे. ही गोष्ट आहे भीमाशंकरच्या भीमा नदीची, जी फक्त एक नदी नाही तर पुराणातील कथांचा आणि पवित्रता साक्षीदार आहे. आणि त्याच परिसरातील पर्वतरांगांमध्ये उभा आहे भोरगिरी किल्ला, एक ऐतिहासिक वास्तू जिच्यावर काळाच्या धुळीचा थर बसला आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भीमा नदीचा उगम आणि इतिहास, तसेच भोरगिरी किल्ल्याच्या अंतर्भूत अशा ऐतिहासिक गोष्टी ज्या तुम्हाला थक्क करतील. चला तर मग सुरुवात करूया या अध्यात्म, इतिहास आणि रहस्य याचं मिश्रण असलेल्या अनोख्या प्रवासाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. माझं नाव आहे शुभम आणि आपण बघत आहात S B Vidarbha blog.
भीमाशंकर हे बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि सह्याद्रीच्या घनदाट जंगलात वसलेलं एक आध्यात्मिक आणि निसर्गसंपन्न स्थान आहे. पुण्यावरून भीमाशंकर हे शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे. आमचा प्रवास सुरू होतो सकाळी लवकर, कारण घाटांचा रस्ता आणि जंगलातील वातावरण या दोन्हींचा भरपूर आनंद घ्यायचा होता. पुण्यावरून निघून आपण भोसरी, चाकण आणि खेड या मार्गाने भीमाशंकर या सुंदर मार्गाने येतो. रस्ता सुरुवातीला मोकळा आणि सरळ वाटतो, पण जसजसं डोंगरात प्रवेश करतो तसं निसर्गाचं सुंदर रूप आपल्यासमोर येते. रस्ता थोडासा खडतर असला तरी दोन्ही बाजूंनी हिरवेगार झाडं, पक्ष्यांचा आवाज आपल्याला मोहित करून टाकतो.
तसेच रस्त्याच्या कडेला ही झोपडी बघून आपण थोडा वेळ विश्रांती करून पुन्हा आपल्या मार्गाने निघालो.
हीच आहे भीमा नदी. पण आपल्याला भीमाशंकरच्या सर्वात उंच शिखरावर तसेच गुप्त भीमाशंकर मंदिराकडे जायचं होतं. डोंगरांच्या वर आल्यानंतर आपल्याला हे गाव लागते. इथूनच गुप्त भीमाशंकर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे भीमाशंकरच्या सर्वात उंच शिखरावर, जे की आपल्याला भीमाशंकरचा पूर्ण व्ह्यू इथून दाखवते. बघू शकता माझ्या पाठीमागं भीमाशंकरचं पूर्ण ज्योतिर्लिंग हे असं पाठीमागं आहे. ते इथून कमसे कम तीन ते चार किलोमीटर आहे.
आता आपल्याला भीमा नदीकडे जायचं होतं. तेवढ्यातच आपण घाट उतरण्यास सुरुवात केली. घाटाचा हा रस्ता बघून मन आपलं अगदी प्रसन्न होते, कारण तिथूनच भीमाशंकरचा खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळते. तसेच याच डोंगरांमधून भीमा नदीचा उगम होतो. आपल्याला प्रत्यक्ष भीमा नदी इथून पाहायला मिळते. चला तर मग आपण भीमा नदीकडे जाण्यास सुरुवात करू. भीमा नदीचा उगम हा भीमाशंकरच्या डोंगररांगा आणि गडद जंगलातून होतो. ही केवळ एक नदी नाही, तर ती आहे जीवनदायिनी. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामधून वाहणारी ही नदी शेवटी कृष्णा नदीमध्ये मिसळते. पण या नदीला भीमा हे नाव का पडलं? यामागे एक पुरातन कथा आहे. पांडवांपैकी बलवान भीम यांनी एकदा त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यानंतरच त्याच्या घामाने परिसरातून पाणी झिरपू लागले. तेच पुढे जाऊन बनले भीमा नदी. ही नदी आजही तामस म्हणवली जाते, कारण तिचं पाणी काळशार आहे आणि पावसाळ्यात ती रौद्ररूप धारण करते. ही नदी केवळ पाणी नाही, तर ती आहे श्रद्धा, संस्कृती आणि महाराष्ट्राची भाग्यरेषा.
तसेच इथं भीमेच्या काठ्यावर एक काटेश्वर मंदिर आहे. या काटेश्वर मंदिराबद्दल अशी आख्यायिका सांगतात की येथे काटेश्वर देवांनी येथे असलेल्या पाण्याच्या डोहामध्ये स्नान केले होते, त्यामुळे तो डोह पवित्र झालेला आहे.
म्हणून आजही इथले स्थानिक उत्सवाच्या काळामध्ये आपण भोरगिरीच्या अशा किल्ल्यावरती जाणार आहे ज्याची इतिहासात नोंद खूपच कमी केलेली आहे. माझ्या पाठामध्ये बघू शकता तुम्ही, या डोंगरावरती हा किल्ला आहे. आता आपण आलेला आहे भोरगिरी किल्ल्याच्या एकदम पायथ्याशी. इथूनच आपण भोरगिरी किल्ल्याची चढाई करणार आहोत. तसेच या किल्ल्याची चढाई दिसण्याने अत्यंत सोपी पद्धतीची असून हा किल्ला पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर या स्थानावरती येते. भीमाशंकर येथून फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर.
मेन भीमाशंकर ज्योतिर्लिंगांकडे जाणारा ट्रॅक हा भोरगिरी गावापासूनच सुरू होतो. इथून तीन ते चार तासाच्या अंतरावर भीमाशंकर ज्योतिर्लिंगांकडे आपल्याला पोहोचता येते. आपण भोरगिरी गावातून भोरगिरी किल्ल्याकडे जाण्यास सुरुवात केली. भोरगिरी किल्ला हा भोरगिरी गावातून पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. इथूनच आपल्याला भोरगिरी किल्ल्याकडे जावं लागते. गावाच्या कडेला आपली दुचाकी लावून आपण किल्ल्याचा ट्रेक करण्यास सुरुवात केली.
बघूया आता आपल्याला किल्ल्यावरती जायला किती वेळ लागत आहे. तर किल्ला एकदम आपल्या समोरच आहे.
किल्ल्याच्या कडेला एक धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. हा धबधबा खूपच सुंदर असा असून मन मोहित करून घेणारा आहे.
भोरगिरी किल्ल्याच्या समोरून जात असताना वाटेने आपल्याला एक सुंदर असा शांत असा धबधबा बघायला मिळते. तुम्ही बघू शकता, माझ्या समोरच धबधबा आहे. त्या धबधब्यातून पाणी एवढं सुंदर असं पडत आहे की त्यामध्ये आपण आंघोळी सुद्धा करू शकतो. एवढं सुंदर असा नजारा आपल्या समोर आहे. बघू शकता मित्रांनो, माझ्या समोर वरती किल्ला आहे. तर आपण आता समोरच जाणार आहे.
नदीपात्राच्या बाजूने आणि गडाच्या पायथ्याशी आल्यावर आपल्याला गडाचा एक नकाशा पाहायला मिळतो. याच नकाशा गडाच्या सर्व बाजूंची माहिती दिली आहे. तसेच यावरून आपल्याला कळते की गडाच्या कुठल्या भागाला काय आहे. गडावर जाण्याकरिता दोन्ही बाजूस संरक्षणासाठी लोखंडी पत्रे असून या मार्गाने पंधरा मिनिटात गडाच्या पहिल्या टप्प्यापर्यंत पोहोचता येते. भोरगिरी किल्ल्याचा इतिहास फारसा लेखी स्वरूपात सापडत नाही, पण स्थानिक इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार हा किल्ला शिलाहार किंवा यादव काळात बांधण्यात आला असावा. बहुधा तो मराठ्यांच्या नियंत्रणात आला.
बघू शकता मित्रांनो, आपण किल्ल्याच्या समोर आलेलो आहे.
माझ्या पाठीमागे बघू शकता, किल्ल्यावरती एक झेंडा लागलेला आहे.
तेवढ्यातच आपण गडाच्या पहिल्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचतो. इथे ह्या लेण्या कोरलेल्या आहेत. याच लेण्यांमध्ये दोन मंदिरे आहेत. लेण्यांमध्ये महालक्ष्मी मातेचं मंदिर आपल्याला दिसून येते. त्याच्या समोर आपल्याला एक महादेवाची पिंडही आहे. मंदिराच्या बाजूला असलेलं हे पाण्याचं टाकं आहे. पाण्याच्या टाक्यामध्ये सध्या पाणी तर नाही आहे.
मित्रांनो, आपण किल्ल्याच्या पहिल्या पायऱ्यावरती आलो आहे. तिथूनच आपल्याला एक वैभवशाली माताचं मंदिर लागलेलं आहे. माझ्या आतमध्ये बघू शकता तुम्ही, पूर्ण मंदिर आहे. त्यामध्ये पूर्ण बाराही महिने पाणी राहते. नित्य गुडघ्यापर्यंत पाणी या मंदिरामध्ये राहत असते.
मंदिराच्या आत अतिशय आकर्षक असणारी महालक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याला दिसून येते. ही मूर्ती बहुतेक ही मूर्ती मराठ्यांच्या काळामध्ये बसवलेली असावी. गडाच्या पुढच्या बाजूस गेल्यानंतर आपल्याला एक भव्य असं शिवमंदिर पाहायला मिळते. हे मंदिर गुफेच्या आत असून त्यामध्ये एक मोठी शिवलिंग आहे. तसेच मंदिराच्या आतल्या बाजूस वाघाचं कातड्याचं शिल्प दगडावर कोरलेलं आहे. आता आपण गडाच्या वरच्या बाजूस जात आहे. गडावर जाण्याकरिता संरक्षणासाठी हे प्लास्टिकचे पत्रे बांधलेले आहेत. हा किल्ला व्यापाराच्या आणि युद्धाच्या दृष्टिकोनातून बांधण्यात आला होता. गडाच्या वरच्या बाजूस गेल्यावर आपल्याला एक दारुगोळ्याचं कोठार पाहायला मिळते. येथेच युद्धाच्या वेळेस दारुगोळ्याचं सामान ठेवण्यात येत असे.
परंतु मंदिराच्या आत फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे मी तुम्हाला मंदिराच्या आतलं दृश्य दाखवू शकलो नाही. त्याकरिता मी आपली माफी मागत आहे.
गडाच्या वरच्या बाजूस गेल्यावर आपल्याला शिवाजी महाराजांची शिवमुद्रा आपल्याला दिसून येते.
तसेच गडाच्या वरच्या बाजूला आपल्याला ठिकठिकाणी पाण्याचे टाकेही बांधलेले दिसून येतात. गडावर येथून थोडं पुढे गेल्यानंतर दोन चौकोनी तर एक गोलाकार पिंड आपल्याला दिसून येते. त्यामध्येच एक मूर्तीही आहे. आज किल्ल्याच्या भयान अवस्थेतही काही बांधकामे, पाण्याचे टाकं, गृह, बुरुज इत्यादी आपल्याला पाहायला मिळतात.
बघू शकता मित्रांनो, आपण किल्ल्याच्या सर्वात उंच शिखरावर आलेलो आहे, पण इथं एवढं काही आम्हाला बघायला मिळालं नाही. फक्त एक तलाव आहे, आणखी दुसरं काही तर एवढं मिळालं नाही. पण किल्ल्याच्या खालच्या बाजूला खूप सुंदर असं दोन मंदिर आहेत. एक म्हणजे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि दुसरं मंदिर महाकालेश्वरचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये खूपच सुंदर अशी
गडाच्या खालच्या बाजूस येत असताना खूपच सुंदर व आकर्षक असंख्य धबधबे आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपल्याला पण भीमाशंकर आणि भोरगिरी किल्ल्याला जर भेट द्यायची असेल तर आपणही राजगुरुनगरवरून भोरगिरी या गावाकडे येऊ शकता. या गावातून नुसतंच पंधरा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला भोरगिरी किल्ला बघायला मिळेल. तसेच भीमाशंकर इथून एक ते दोन तासाच्या अंतरावर राहणार. मित्रांनो, माझा आजचा हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया असेच पुढच्या ब्लॉगमध्ये.